नमस्कार मंडळी आईच्या पाहुणचार मध्ये मी आपलं स्वागत करते आज आपण अतिशय पौष्टिक आणि पचायला हलकी अशी नाचणीची खिचडी कशी करायची ते पाहणार आहोत चला तर मग नाचण्याची खिचडी करण्यासाठी अर्धी वाटी नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची मंडळी नाचणीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते तसेच नाचणीमध्ये लोहचे हो प्रमाण जास्त असल्याने रक्ताची कमतरता भरून निघते आणि हिमोग्लोबिन सुधारते धुतलेली नाचणी सात आठ तास भिजत ठेवायची आता या भिजलेल्या नाचणीतील पाणी काढायचे पुन्हा स्वच्छ पाणी घालून नाचणी धुवून घ्यायची आता या नाचणीमध्ये एक वाटी पाणी घालून नाचणी रोळून घ्यायची मंडळी नाचणी भिजल्यामुळे हलकी होते त्यामुळे नाचणी रोळताना भिजलेली नाचणी पाण्याबरोबर तरंगून वर येते ही तरंगून आलेली नाचणी रोळून दुसऱ्या भांड्यात काढायची अशा पद्धतीने नाचणी रोळून घ्यायची रोळून घेतलेली नाचणी एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात आल्यावर पहिल्या भांड्याच्या तळाशी खर किंवा बारीक खडे राहतात पहा मंडळी भांड्याच्या तळाशी बारीक खर जमा झाली आहे या पद्धतीने नाचणी दोन वेळा रोळून घ्यायची मंडळी नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्याने हाडे बळकट होतात तसेच नाचणीमध्ये फॉस्फरस असल्याने दातही मजबूत होतात आता या नाचणीतील पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे आता ही निथळलेली नाचणी झाकून ठेवून सात ते आठ तास किंवा रात्रभर मोड येण्यास ठेवावी पहा मंडळी नाचणीस बारीक बारीक छान पांढरे मोड आले आहेत आता कुकर मध्ये दोन वाट्या पाणी गरम करून पाण्या उकळे आल्यावर त्यात नाचणी घालून नाचणी सत्तर टक्के शिजवून घ्यायची आता एका भांड्यात पाव वाटी तांदूळ पाववाटी तूर मूग आणि मसूर डाळ घ्यायची एक चमचा उडद डाळ घ्यायची आता हे तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचे धुतलेले डाळ तांदूळ पंधरा मिनिट मुरण्यास ठेवायचे मंडळी नाचणी शिजायला वेळ लागतो म्हणून आधी नाचणी सत्तर टक्के शिजवून घ्यायची म्हणजे नाचणी होईपर्यंत शिजवून घ्यायची आता ही नाचणी बोटचेपी शिजल्यावर त्यात धुवून भिजवलेले डाळ तांदूळ घालायचे डाळ तांदूळ घातल्यावर त्यात थोडेसे पाणी घालून किंवा आवश्यकतानुसार पाणी घालून कुकरला झाकण लावून दोन ते तीन सुट्ट्या काढायच्या कुकर होईपर्यंत पाच सहा हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आता कढईत तूप गरम करून त्यात मिरच्या कडीपत्ता काजूचे तुकडे लसूण एक चमचा जिरे अर्धा चमचा हिंग घालून खरपूस फोडणी करायची आता कुकरची वाफ मुरल्यावर झाकण काढून त्यात चवीनुसार मीठ घालायचे मीठ घातल्यावर हे मिश्रण छान मिक्स करायचे आता यामध्ये तयार केलेली फोडणी घालायची आवडीनुसार खोवलेला नारळ घालायचा आता ही नाचणीची खिचडी छान मिक्स करून एक वाफ देण्यासाठी गॅसवर ठेवायची ही आपली पौष्टिक नाचणीची खिचडी तयार आहे मंडळी मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा विजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल बेलायकनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचतील म्हणजे तुम्हाला नाचण्याची पौष्टिक खिचडी आवडल्यास लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद